बागलाण तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांना पावसामुळे महाभयंकर संकटाला सामना. नाशिक जिल्ह्यातील बागलाणच्या पश्चिम पट्ट्यात आदिवासी बहुल साल्हेर परिसरात काल दिनांक 25 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 4 वाजेपासून रात्रभर पावसाने झोडपले असून शेतकऱ्यांच्या पिकांचे तीव्र नुकसान झाले आहे. पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होऊन त्यांची आर्थिक हानी होत आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना तत्काळ मदत मिळणे आवश्यक आहे. साल्हेर परिसरातील शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळावी यासाठी स्थानिक प्रशासनाने पावले उचलावीत. पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी. तसेच शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचे नुकसान भरपाई देण्यासाठी सरकारने विशेष योजना राबवावी, अशी मागणी शेतकरी करत आहेत. डोंगराळ व उतार भागावर शेती असून लहान शेतकरी गरिबांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. काही ठिकाणी पूर्णपणे भात, वरई, नागली, बाजरी, सोयाबीन, भुईमुग आणि भाजीपाला, तांबाटी, वाल, पापडी, घेवडा इत्यादी शेतमालाची नुकसान झाले आहे. आणि पुढेच्या शेतीसाठी महागड्या कांद्याची बियाणे घेऊन रोप वाटिका तयार करून घेतली होती, ती पावसामुळे जमिनीतच पूर्ण बियाणे खाक झाली असून शेतकरी बेहाल झाली. तसेच गाई, गुरे, बैल, शेळ्या यांना मोठे प्रमाणात लंपी आजारांच्या साथी आले आहे. यावर विशेष मदत होईल अशी अपेक्षा काही शेतकरी करत आहेत व सरकारने शेतकऱ्यांना विशेष मदत देण्याची गरज आहे, जेणेकरून त्यांना आर्थिक हानी सहन करावी लागणार नाही. यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान कमी होऊन त्यांना पुन्हा उभे राहण्यासाठी मदत होईल अशी मागणी संपूर्ण ग्रामस्थ मंडळी करत आहे. संवाददाता अशोक शांताराम शिंदेची रिपोर्ट.